मोबाईल चोरी करणारी टोळी जेरबंद, 3,58,000चे 46 मोबाईल हँडसेट जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील मोबाईल चोरीच्या घटनांना आळा बसवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत तिघा चोरट्यांना जेरबंद केले आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल 3,58,500 रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे 46 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार केली होती. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की तिन्ही आरोपींनी कोल्हापूर रेल्वे स्टेशन व मध्यवर्ती बसस्थानकातून मोबाईल चोरी केली असून ते शाहूपुरी भाजी मंडई परिसरात दिसून येत आहेत. त्यानुसार 8 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 ते 7च्या सुमारास पथकाने पेट्रोलिंग दरम्यान संशयितांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांची नावे गणेश अनिल माने, नागोबावाडी, पेठवडगाव, महादेव राजाराम पाटील, साजणी आणि गणेश शिवाजी माने, मूळगाव कोळा, सोलापूर अशी समोर आली. पंचासमक्ष अंगझडतीत त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले मोबाईल मिळाले. सदर आरोपींना शाहूपुरी पोलीस ठाण्यास हजर करून कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस अधिकारी करत आहेत. या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मोबाईल चोरीच्या मालिकेला मोठा आळा बसणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.